बॉलिवूडचे अँग्री यंग मॅन म्हणून ओळख असणारे अभिनेते म्हणजे amitabh bachchan. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच त्यांनी साकारलेली प्रत्येक भूमिका आवडते. त्यांचा प्रत्येक सिनेमा प्रेक्षकांना खूप आवडतो. नुकताच त्यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्यात त्यांनी मी कचरा करणार नाही असं हिंदी आणि मराठी भाषेत म्हटलं होतं. मात्र कचरा या शब्दाचा उच्चार त्यांच्याकडून मराठीमध्ये चुकला होता. तर यावर त्यांनी आता आणखी एक व्हिडिओ शेअर करत आपली चूक मान्य केली आणि मराठी उच्चार सुधारत एक व्हिडिओ केलाय.
नमस्कार, मैं हूं amitabh bachchan. अभी कुछ दिन पहले मैंने एक वीडियो किया था कि मैं कचरा नहीं करूंगा. उसको मैंने मराठी में भी कहा था और मेरा उच्चारण जो मराठी में था वो एक शब्द था कचरा, जो कि गलत हो गया था उसका उच्चारण. मुझे मेरे मित्र हैं सुदेश भोसले, उन्होंने बताया कि ये जो शब्द है आपने उसका उच्चारण गलत किया है, तो मैं ये फिर से ये वीडियो दे रहा हूँ और कहने जा रहा हूँ, मी कचरा करणार नाही, मैं कचरा नहीं करूँगा. धन्यवाद आपका, नमस्कार.
तर चाहत्यांकडूनही त्यांचं खूप कौतुक करण्यात येते. तर अनेक मराठी कलाकारांनी सुद्धा त्यांच्या या कृतीचं खूप कौतुक केलंय. amitabh bachchan यांच्या या नम्रतेविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.